कधी कधी असं वाटतं ना की आयुष्य आपल्या हातातून पार निसटून गेलंय. एक प्रकारची रिकामी पोकळी जाणवते. असं वाटतं आपण हरलो आहोत. स्वप्न कुठेतरी हरवलीत आणि त्यांच्यासोबतच स्वतःवरचा तो विश्वाससुद्धा. सगळे पुढे चाललेत नाही का? कोणी यशाच्या मागे धावतंय, कोणाला गडगंज पैसा हवाय, कोणाला नाव. आणि आपण आपण फक्त तिथेच उभे राहून मागे वळून पाहतोय. स्वतःलाच एक प्रश्न विचारतोय, माझंच आयुष्य असं का झालं? पण जरा थांब. आज मी तुला एक गोष्ट सांगायला आलोय, खूप महत्वाची. लक्षात ठेव, हरलेला माणूस तो नसतो जो जमिनीवर पडतो. हरलेला माणूस तो असतो जो पडल्यावर पुन्हा उठायचा प्रयत्नच करत नाही. आपल्याला ना कुणी शिकवलंच नाही की अपयश म्हणजे the end नसतो. खरं तर अपयश म्हणजे एक धडा असतो जो आपल्याला पुढच्या वळणासाठी तयार करतो. शाळेत असताना आठवतंय, आपल्याला फक्त एकच प्रश्न विचारला जायचा, मोठा झाल्यावर काय होणार? Doctor, engineer, officer. उत्तरं ठरलेली असायची. पण हे कुणीच सांगितलं नाही की या प्रवासात तू कधीतरी मध्येच तुटशील, तू थकशील, तुला रडू येईल, तू स्वतःवर शंका घेशील. आणि हे सगळं होतंय ना, याचा अर्थ तू कमजोर नाहीयस. याचा अर्थ असा आहे की तू माणूस आहेस. आज तुझ्याकडे नोकरी नसेल किंवा नोकरी असूनही तू समाधानी नसेल. लोक तुला कमी लेखत असतील, तुझ्या स्वप्नांची चेष्टा करत असतील. करू दे. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, लोक नेहमी अशाच स्वप्नांवर हसतात जी पूर्ण करण्याची त्यांची स्वतःची लायकी नसते. आज तुला कोणी मान देत नसेल, हरकत नाही. कारण आज तुझ्या संघर्षातून जातोयस ना, उद्या तेच लोक तुझ्या यशाचं उदाहरण देतील. फक्त एक अट आहे, तुला आज हार मानायची नाहीये. तू म्हणशील, बोलायला काय जातं, परिस्थिती खूप कठीण आहे. मान्य आहे मला, परिस्थिती कठीणच असते, पण परिस्थिती माणसाला घडवते की मोडते हे पूर्णपणे त्या माणसावर अवलंबून असतं. बघ, हिरा इतका मौल्यवान का असतो? कारण तो प्रचंड दाबाखाली तयार होतो. सोनं झळाळतं कारण ते आगीत तावून सुलाखून निघतं. आणि एक मजबूत माणूससुद्धा अशाच कठीण अडचणींमधून तावून सुलाखून बाहेर येतो. आज कदाचित तू एकटा असशील, फोनमध्ये शंभर नंबर असतील, पण कसा आहेस असं विचारणारं कोणी नसेल. पण तुला सांगू, हा एकांत तुझा कमकुवतपणा नाहीये, ही संधी आहे स्वतःला घडवण्याची. जेव्हा अख्खं जग झोपलेलं असतं ना, तेव्हा काही वेडी माणसं स्वतःवर काम करत असतात आणि मग तीच माणसं एक दिवस इतिहास घडवतात. तुला वाटतंय तू काहीच नाहीस, पण स्वतःकडे नीट बघ. तू आज जो आहेस तो काल नव्हतास आणि उद्या तू जो असशील तो आज नाहीयेस. प्रगती नेहमी डोळ्यांना दिसत नाही, पण ती आतून होत असते. बी पेरल्यावर लगेच झाड दिसत नाही, पण मातीखाली हालचाल सुरू असते. फक्त थोडा संयम ठेव. लोक म्हणतील, आता खूप उशीर झालाय, वय गेलंय, आता काही खरं नाही. पण इतिहासाची पानं उलटून बघ. यशाला ना वयाचं बंधन असतं ना वेळेचं. यशाला फक्त एका गोष्टीची भूक असते, ती म्हणजे हिंमत. कर्नल सँडर्सनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी साम्राज्य उभं केलं. अब्दुल कलाम कितीतरी वेळा कोसळले, पण दरवेळी पुन्हा उभे राहिले. तू त्यांच्यापेक्षा कमी नाहीयस. फक्त स्वतःवरचा तो हरवलेला विश्वास पुन्हा शोध. छोटा निर्णय घे, अगदी छोटा. रोज स्वतःला कालपेक्षा एक टक्का चांगलं बनवायचं, स्वतःशी प्रामाणिक राहायचं आणि काहीही झालं तरी हार न मानण्याची सवय लावून घ्यायची. मोठं यश एका रात्रीत मिळत नाही, पण रोजची ती छोटी मेहनत एक दिवस चमत्कार नक्की घडवते. आणि ऐक, जर तुला आज रडावंसं वाटत असेल तर मोकळा हो, रडून घे, पण डोळे पुस आणि पुन्हा उभा राहा, कारण हे आयुष्य थांबलेल्या माणसाची वाट पाहत नाही. हा व्हिडिओ संपल्यानंतर तू पुन्हा तोच जुना माणूस राहू नकोस. स्वतःला एक वचन दे, मी लढणार, मी माझं आयुष्य स्वतःच्या जीवावर घडवणार, कारण तुझी गोष्ट अजून संपलेली नाहीये. मित्रा, खरा अध्याय तर आता सुरू होतोय.